आता हाय त्यांनी जरा खाली घ्या, पुढे येतील हाय खाली घ्या, पुढे जायचे खाली घ्या.
हो, तुम्ही बसा खाली. मामा तुम्ही बसा, बसा खाली.
बसा हा खाली.
हॅलो.
जरा समोर दे सरकार. ए चेतन, चेतन, अरे आज नको, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये. अरे चेतन.
तिकडे कोण आहे? काय सर पाहिजे
हो मुस्तारे आबा आबा.
श्री सिद्धरामेश्वर महादेवता प्रीत्यर्थं
नाही, अत्यंत निषेधार्ह वक्तव्य आहे. अशा पद्धतीचं वक्तव्य तुम्हाला तुमचं म्हणणं मांडायचा अधिकार आहे ना. कमरेत लात घालायची वक्तव्य आम्हालाही करता येतं. कमरेत काय अजून कुठं कुठं लाता घालता येतात आम्हाला सुद्धा, परंतु हे शोभत नाही आपल्याला. आपण लोकप्रतिनिधी आहात, आपली भाषा जी आहे ना ती लोकप्रतिनिधीला शोभणारी असली पाहिजे. तुम्ही लोकप्रतिनिधी सडक छाप गुंड वाटता तुम्ही. अशा पद्धतीनं बोलणं योग्य नाही. छगन भुजबळ साहेब हे ओबीसीच्या संघर्षाची लढाई लढतायत, जरांगे हे मराठा समाजासाठी लढतायत. दोघंही नेते आपापल्या जागी आपापल्या समाजासाठी संघर्ष करतायत. हा संघर्ष जो आहे तो कायद्याच्या चौकटीत राहून असला पाहिजे, कायद्याच्या कसोटीवर टिकणारा असला पाहिजे आणि दोघांच्या संघर्षाचं समाजानं स्वागत केलं पाहिजे. आपल्या वक्तव्यातून, आपल्या वागण्यातून समाजामध्ये, जातीमध्ये कुठलाही तेढ निर्माण होणार नाही ही जबाबदारी सर्वांचीच आहे. त्यामुळे अशा पद्धतीची टोकाची विधानं करून फक्त चर्चेत राहता येईल, परंतु त्याला लोक चांगलं म्हणत नाहीत.
अजितदादा पक्षफुटीनंतर पहिल्यांदाच संघटनात्मक दौरा करता आहेत. आज मोठ्या प्रमाणात नगरसेवक देखील, माजी नगरसेवक जे आहेत ते येत आहेत, आज शरद पवार गटाकडून जे आहेत ते येत आहेत. किती पक्षप्रवेश होणार आहे, काय कसा सोहळा असेल?
सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर शहरामध्ये दोन्ही ठिकाणच्या महत्त्वाचं कार्यालयाचं उद्घाटन आज या ठिकाणी आहेत. अजितदादा पवार उपमुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच सोलापूरमध्ये संघटनात्मक दौरा करतायत आणि त्यांच्या दौऱ्यामुळं अतिशय चैतन्याचं वातावरण सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आहे. तसंही संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये जयंत पाटील सोडले तर एकही महत्त्वाचा नेता पवारसाहेबांच्या सोबत किंवा त्या गटासोबत राहिलेला नाही. सर्वांनी अजितदादांचं नेतृत्व स्वीकारून सोलापूर जिल्ह्यासकट सर्वांनी अजितदादाचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे. विकास करणारा, काम करणारा आणि झटपट निर्णय घेणारा नेता म्हणून आणि आपलं भविष्य विचारात घेता सोलापूर शहरातल्या अनेक नगरसेवकांनी अजितदादांच्या सोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणखी खूप मोठी नावं भविष्यकाळात देखील आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. उद्याच्या काळामध्ये महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एक हातानं सत्तेत येईल एवढी ताकद या शहरामध्ये तयार होऊ शकते. अशा पद्धतीचे प्रवेश आमच्या पक्षामध्ये भविष्यकाळात होणार आहे. मैत्रीचे संबंध आहेत, दोघांचं अतिशय सलोख्याचं नातं आहे. आज दिलीप माने साहेबांच्या घरी अजितदादांचं स्नेहभोजनाचा त्या ठिकाणी त्यांनी निमंत्रण देखील दिलेलं आहे. दादा देखील त्या ठिकाणी जाणार आहेत. याचा अर्थ त्यांचा राजकीय भूमिका, प्रवेश वगैरे याच्या संदर्भामध्ये आत्ताच काही तसा निर्णय झालेला नाही.
ओके.